मित्रांनो, हे पहा हापूस आंबे. झाडावरून हापूस आंबे आपण काढतो तेव्हा बघा त्याच्यावरती डाग वगैरे असतात, घाण वगैरे असते. ते असं पाण्यात फडका भिजवून ते साफ करावे लागतात डाग. आणि ती प्रक्रिया बघा ही चालू आहे इथे. आणि हे चांगले पुसून बघा व्यवस्थित क्रेटमध्ये ठेवलेले आहेत आंबे. वरचे डाग घाण वगैरे काढून, डिंक वगैरे पण असतो आंब्यांवरती. त्यासाठी इंग्लिश पेपर पण आणलेले आहेत पहा पॅकिंग करण्यासाठी. मित्रांनो, हे आहे भातियान गवत. हे आंब्याच्या पेटीमध्ये आंबे भरताना याचा उपयोग केला जातो. त्यामुळे आंबे पिकण्यास मदत होते व आंबे ए, सुरक्षित राहतात. आता बघा आंबे पुसून कोरडे होण्यासाठी ठेवलेले आहेत. जमिनीवर खाली पेपर अंतरलेला आहे आणि त्या पेपरावरती हे आंबे व्यवस्थित नीट लावलेले आहेत पहा. हवेने हे आंबे चांगले सुकले, कोरडे झाले की नंतर मग हे आंब्याच्या पेटीमध्ये भरले जातात आंबे. मित्रांनो, हा बघा आता हा बॉक्स आहे आंब्याचा, तो बघा कसा जॉईन करतायत. यामध्ये आता आंबे भरले जातील. बघा हा बॉक्स तयार झालेला आहे. हे असे बॉक्सचे खोके आहेत तिकडे. हा त्यापासून असा बॉक्स तयार केला आहे. आता खाली बघा हे, हां हे बघा इकडे ठेवलेले आहेत खोके आणून. आधी याच्यामध्ये गवत टाकलं जात आहे. हे भातियान गवत आहे. भातियान गवतामुळे आंबा चांगल्या प्रकारे पिकला जातो.
त्यानंतर आता पेपरवरती लावत आहेत गवतावरती, जेणेकरून आंबा सुरक्षित राहील आणि आंबा पिकण्यासही मदत होईल गवतामुळे. हे बघा, आंबे चांगले पाण्याने पुसून, ओल्या फडक्याने पुसून घेऊन स्वच्छ केलेले आहेत. वरचे डाग वगैरे काढले जातात. बघा, व्यवस्थितरित्या भरले जात आहेत पेटी. मित्रांनो बघा, या बॉक्सला ना होल पण दिसत आहेत. ते होल असण्याचं कारण म्हणजे हवा खेळती राहिली पाहिजे आंब्यांमध्ये. पूर्ण हो खोका किंवा लाकडाची पेटी पॅकिंग असेल तर आंबा उष्णतेने खराब होऊ शकतात. आता बघा, पहिला थर बसवला आहे आंब्यांचा. आता त्यावरती पुन्हा पेपर टाकण्यात आला आहे आणि वरती पुन्हा गवताचा थर लावण्यात येत आहे. आता बघा, पुढचा थर लावण्यात येत आहे आंब्यांचा. मित्रांनो, आता हे आंबे भरून झालेले आहेत पेटीमध्ये. आता वरती पेपर लावून पुन्हा वरती गवताचा थर दिलेला आहे आणि आता बघा पेटी बंद केली जात आहे. काही लोक लाकडी पेटी वापरतात तर काही लोक फुट्ट्यांची. आता सध्या फुट्ट्याच्या पेटीचाच मार्केट आहे. ही फुट्ट्याची पेटी आहे, बघा कशी पॅकिंग केली जात आहे. योग्य प्रकारे पेटी भरणे हे बी एक कौशल्यच आहे.
टेबल घे, टेबल घे.
आता बघा, त्या ही पट्टी भरली जात आहे.
क्लिप.
क्लिप, त्या क्लिप आहे त्याच्यामध्ये ही पट्टी भरली जात आहे. आणि आता ह्या पट्टीने हा आंब्याचा खोका बांधला जात आहे. बघा, ही मशीन आहे हवळण्यासाठी, घट्ट करण्यासाठी. हां, या दुसऱ्या मशीनीने ती क्लिप बंद करण्यात आली, घट्ट करण्यात आली. एका बाजूने पट्टी मारण्यात आली आहे. आता दुसऱ्या बाजूला या मशीनीने पट्टी टाईट केली जात आहे आणि या मशीनीने क्लिप टाईट केली जाते. अशा प्रकारे ही पेटी पूर्णतः आंबे भरून तयार झालेली आहे. देवगड हापूस आंबा.